नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर काहीच दिवसांपूर्वी थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. अभिनेत्री शिवानी सुर्वे आणि समीर परांजपे यांनी या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारली आहे. दरम्यान या मालिकेबाबत आता एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. मित्रांनो, ही मालिका सुरू झाली तेव्हा प्रेक्षकांचा या मालिकेला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता, ज्यामुळे ही मालिका टी आर पी मध्ये नंबर दोनच्या स्थानावर होती. कोणतीही मालिका प्रेक्षकांना किती आवडत असते हे त्या मालिकेच्या टी आर पी वरून कळत असतं आणि आता टी आर पी मध्ये नंबर दोन वर असलेली ही नवी कोरी मालिका थेट चौथ्या स्थानावर गेली आहे. या आठवड्याची टी आर पी लिस्ट आता समोर आली आहे, ज्यामध्ये ठरलं तर मग ही मालिका एक नंबरच्या स्थानावर आहे, दोन नंबरच्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलांनी, तीन नंबरला प्रेमाची गोष्ट आणि आता थेट चौथ्या स्थानावर शिवानी सुर्वेची थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका आहे. ही नवी मालिका सुरू झाली तेव्हा प्रेक्षकांचा खूपच चांगला प्रतिसाद या मालिकेला मिळाला होता, मात्र अचानक या मालिकेचा टी आर पी आता घसरला आहे. त्यामुळे आता ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास कुठेतरी कमी पडत असल्याचं दिसून येत आहे. तर तुम्ही थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी कोरी मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.